नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज खूप दिवसाने ब्लॉग चालू केला आहे, कारण का तर सध्या गडबड खूप चालू आहे आणि सीझन वगैरे सगळं चालू आहे. कारखान्यामध्ये सुद्धा कारखान्यामध्ये कामं वगैरे सगळे चालू आहेत, तिकडे असतो. आणि मी दोन दिवस जर बाहेर गेलो होतो, तर आज घरी आलो आहे आणि आज आहे नागपंचमी. तर सर्वांना प्रथमतः नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा व्लॉग कधी एडिट होईल, वेळ मिळेल तेव्हा नक्कीच चॅनलवरती अपलोड करू. तर मी आत्ताच मगाशी आलो आहे घरी, आता फ्रेश वगैरे सगळं झालं आहे आणि मी आईला सांगून ठेवलं होतं की तू नाग पुजायला आधी जाऊ नको, म्हणजे मी आल्यावरती जाऊ, कारण का मला व्लॉग करायचा होता. तर बाकीच्या महिला व्लॉग नाग पूजून वगैरे आलेलं असेल, तर मी आता आईसोबत जातो आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नागपंचमी कशा पद्धतीने म्हणजे नाग कशा प्रकारे पूजला जातो आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच आम्ही जाकादेवीमध्ये सुद्धा पुन्हा जाणार आहोत. तिकडे पारधी माऊलींचा वाढदिवस आहे, तिकडे सेलिब्रेशन आहे, ते सुद्धा त्या सेलिब्रेशनची सुद्धा मजा तुम्हाला पाहायला मिळेल. तर जाऊया आपण, प्रथमतः नाग पूजून घेऊया.
तर अशा प्रकारे आरत वगैरे तयार केलेले आहे. इकडे दूध वगैरे सगळं आहे, लाह्या वगैरे, गुळ वगैरे सगळं नैवेद्य दाखवण्यासाठी असं ताट रेडी करून ठेवलेलं आहे आणि आपण आता जाणार आहोत.
तर आपण आता वारुळाच्या इथे आलेलो आहे आणि सकाळी आधीच बाकीच्या महिला पूजून गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता नाग वगैरे पूजून आलेला आहे. तर असं खूप ठिकाणी म्हणतात की नागोबाला म्हणजे जेंट्स लोकं पूजत नाही, पण असं काही नसतं. देव हा देव असतो, प्रत्येकाने त्याचं दर्शन घेतलं पाहिजे, त्याचं पूजन केलं पाहिजे. मी तर लहानपणापासून जेव्हा जेव्हा घरी असायचो ना तेव्हा आईसोबत म्हणजे जायचोच आणि आजसुद्धा तिला थांबायला सांगितलं होतं मी, कारण मी तिकडून येणार होतो, मला व्लॉगसुद्धा बनवायचा होता. तर असं आम्ही पूजन वगैरे केलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा आईसोबत वगैरे नागपूज पूजण्यासाठी गेला आहात का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तर आईला आपण आता नागपंचमीनिमित्त छोटंसं एक काहीतरी गाणं म्हणायला सांगूया. तर ऐकवतो आता गाणं.
नेसुनी पिवली साडी जाते वारुळाला, वारुळातला नागबाई धरी पदराला, वारुळातला नागबाई धरी पदराला. नागराजा नागराजा मी काही केले, पायीचे पेरव्या मा शंकरानी दिले, पायीचे पेरव्या मा शंकरानी दिले. नेसुनी पिवली साडी जाते वारुळाला, वारुळातला नागबाई धरी पदराला. नागराजा नागराजा मी काही केले, गल्लीची गंतना मा शंकरानी दिली, गल्लीची गंतना मा शंकरानी दिली.
तर असं त्या आईचं एक छोटंसं गाणं होतं. तर मित्रांनो आज खूप दिवस ब्लॉग केला नव्हता. ब्लॉग काय करायचं म्हणजे सध्या गडबडच चालू आहे, त्यामुळे कसं व्हिडिओ जास्त चॅनलवरती टाकत नाही किंवा रेग्युलर ब्लॉग येत नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. तर काही भजनाच्या सुद्धा व्हिडिओ आहेत ते टाकण्याचा प्रयत्न करेन, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तर आता मित्रांनो आपण संध्याकाळी आज जाणार आहोत, माऊलींचा वाढदिवस आहे तिकडे आणि आज कामसुद्धा खूप करायचं, नाईट आहे आज, पूर्ण फुल नाईट आहे. तर तिकडे आजचा ब्लॉग तुम्हाला मजेशीर असणारच आहे. तर आजचा माऊलींच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल, तर शेवटपर्यंत ब्लॉगमध्ये राहा. तर सरळ भेटूया आता संध्याकाळी. आता जरा खूप झोपसुद्धा आले, झोपूया जरा, आराम करूया. कालसुद्धा नाईट होती, तर खूप झोप येते आता, झोपूया, आराम करूया आणि भेटूया थेट संध्याकाळी. तर मित्रांनो आम्ही आता निघालोय जाकादेवीमध्ये जाण्यासाठी आणि आता वाजलेच संध्याकाळचे सहा. तर जाऊया थेट जाकादेवीमध्ये, सेलिब्रेशन वगैरे आहे आणि आजसुद्धा नाईट आम्ही करणार आहोत. तर सध्या खूप गडबड घाई गडबड चालू आहे, त्यामुळे सध्या रेग्युलर व्हिडिओ येत नाही, परंतु जसे गणपती येतील तसे रेग्युलर व्हिडिओ यायला सुरुवात होईल. तर माझ्यासोबत आहेत आदेश भाई, त्याचबरोबर शुभम भाई आणि आम्ही आता निघालो जाकादेवीमध्ये. तर मित्रांनो आम्ही आता वरती आलोय आणि चाललो आहोत बाईक करून मस्तपैकी जाकादेवीमध्ये थेट. तर जाऊया मस्तपैकी जाऊया.
खाली होता ना रे तुम्ही सगळी.
सरप्राईज
हा गणपती सगळे आण वर आहे.
टू you.
किती मध्ये आलो?
तोंड बिन धुवा जरा.
अरे ते लावायला पाहिजे तेव्हा दर्शन. हाय बाय बघ हे. हा तीन सफेद आणि मध्ये लाल लाव.
आपला नगर
आज पारधी माऊलींच्या, आज पारधी माऊलींच्या वाढदिवसाला जाऊया. आज पारधी माऊलींच्या वाढदिवसाला जाऊया, वाढदिवसाला जाऊया.
त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, वाढदिवसाला जाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया.
माऊलींचा स्वभाव मोठा, माणुसकीला नाही तोटा.
माणुसकीला नाही तोटा, माणुसकीला नाही तोटा,
माऊलींचा स्वभाव मोठा, माणुसकीला नाही तोटा.
माणुसकीला नाही तोटा, माणुसकीला नाही तोटा.
आज या शुभ दिनी, आज या शुभ दिनी त्यांचे गुणगान गाऊया. आज या शुभ दिनी त्यांचे गुणगान गाऊया.
त्यांचे गुणगान गाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांचे गुणगान गाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया, त्यांचे गुणगान गाऊया, त्यांना शुभेच्छा देऊया. दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू, Happy birthday to you Mauli, happy birthday to you Mauli, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Mauli, happy birthday to you Mauli, happy birthday to you, happy birthday to you.
हे जगू आमचे फोटो चौघी पाचवी.
झाला काय? तो सेलिब्रेशन झालेलं आहे, आता फोटोशूट चालू आहे. हां हां तुम्हाला दाखवणार, वहिनी बघतोय मला दाखवणार.
मोठी कॅडबरी काढतो थांबा. थांबा, थांबा, थांबा. हा, मोठी मोठी कॅडबरी येतच नाही, नाही येत आहे.
हा पेटवा
कॅडबरीच पाहिजे तिला.
पेटवा. झाला, सोलो संपला.
शुभम सावंत, अशा प्रकारे शुभम सावंत किरण
आता कापून दाखवले झाल्यावरती दाखवतोय, आधी दाखवला नव्हता.
दिल मजबूत आहे तो, लाल वाला घ्यायचा ना, लाल वाला खाली बघ.
केक खायला या सर्वांनी. तर आता सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहोत जेवायला.
ते मी खाल्लंय भरपूर.
तर आम्ही आता आमचं बँड बिंड घेऊन निघालोय.
आयरी बिरी ढोलकी बिलकी घेऊन चाललोय.
सेलिब्रेशन झालेलं आहे, तर तुम्ही सुद्धा आता पार्टी आहे सरांच्या घरी, मस्तपैकी जाऊया.
जेवायला मस्तपैकी चिकन आहे, चिकन लवकर ये.
दबाके या सगळ्यांनी.
जगू तुझा उपास होता ना रे.
उपवास सुटलाय, उपवास सुटलाय. आज मस्त की पार्टी आहे दणक्यात आणि इकडे मस्त की चिकन वगैरे केलेलं आहे. दाखवतो थांबा तुम्हाला, लाईट मारतो. चिकन वगैरे आणि ज्यांचा उपवास आहे त्यांना शाकाहारी सुद्धा खास केलेलं आहे. तर या सर्वांनी जेवायला. जेवण झालेलं आहे आणि आता वहिनी वगैरे जेवायला बसले आहेत. आक्रमण आक्रमण. इकडे व्हेज बटाट्याची भाजी, त्याचबरोबर श्रीखंड पुरी. शे शे सिद्धीचा उपवास आहे ना तुझा? सिद्धीचा उपवास सुटला आहे. व्हेज नॉनव्हेज सगळे पदार्थ अवेलेबल आहेत, तर या जेवायला.